शिवसेनेचे खासदार राजेंद्र गावित पुन्हा भाजपात, स्थानिक पातळीवर भाजपची शिवसेनेवर टीका. शिवसेनेचे पालघरचे खासदार राजेंद्र गावित यांनी भाजप नेते तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे आदींच्या उपस्थितीत मुंबईमध्ये भाजपात पुनर्प्रवेश केला. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांनी प्रवेश करताना म्हटले. मात्र या प्रवेशामुळे पालघरमध्ये महायुतीच्या शिवसेनेत नाराजी नाट्य सुरू झालं आहे. राजेंद्र गावित यांच्या भाजप प्रवेशानंतर पालघरच्या स्थानिक राजकारणात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर असून पालघरमध्ये या प्रकारानंतर शिवसेनेमार्फत भाजपावर टीका टिप्पणी सुरू झाली आहे. गावितांच्या या प्रवेशानंतर ऐन निवडणुकीत महायुतीच्या स्थानिक राजकारणात खटका उडणार असल्याचे दिसत आहे. त्याचा फटका महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा यांना बसण्याची शक्यता आहे. राजेंद्र गावित यांना महायुतीमार्फत तिकीट मिळेल असा त्यांचा ठाम विश्वास होता. त्यांनी लोकसभेत आपल्या प्रचारालाही सुरुवात केली होती. उमेदवारी अर्ज भरण्याला काही तास शिल्लक असताना अचानक भाजपने पालघरवर दावा बोलावून गावितांचे तिकीट कापून दिवंगत आदिवासी मंत्री विष्णू सवरा यांचे सुपुत्र डॉक्टर हेमंत सवरा यांना पालघरची उमेदवारी जाहीर केली. पालघरमध्ये लोकसभेच्या उमेदवारीचे तिकीट नाकारलेल्या गावितांनी या प्रकारावर नाराजी व्यक्त केली व सवरा यांना निवडून देण्यासाठी आपण काम करण्याचे जाहीर केले. दोन तीन दिवसांपूर्वी नाराजी दूर झाल्याचे गावितांनी म्हटलं होतं. मात्र अचानक भाजपामध्ये प्रवेश केल्याने त्यांची नाराजी कायम होती अशी चर्चा आहे. शिवसेना फोडण्याचे भाजपाचे कारस्थान असल्याच्या टीका भाजपावर झाल्या आहेत. समाज माध्यमावर भाजपावर शिवसेनेकडून कडाडून टीका होत आहे. गावित यांच्या भाजप प्रवेशामुळे महायुती मित्र पक्षात टीकास्त्राचे युद्ध दिसत आहे. स्थानिक नेते या प्रकरणात शिवसेनेचे नेते व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुका लक्षात घेता गावित यांना तिकीट मिळावे या लालसेपोटी त्यांनी भाजपात प्रवेश केल्याचे एकीकडे सांगितले जाते, तर शिवसेनेत कोंडी झाल्यामुळे त्यांनी भाजपात प्रवेश केल्याचे दुसरीकडे बोलले जाते. त्यांच्या प्रवेशानंतर पालघरच्या राजकीय गोटात उलटसुलट चर्चा रंगू लागल्या आहेत. गावितांमुळे भाजपाला फायदा होणार. खासदार राजेंद्र गावित यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे ते भाजपाचे उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा यांना प्रचारासाठी पूर्णतः मदत करतील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे.
गावित हे सवरा यांच्यासाठी प्रचार करणार असल्यामुळे त्याचा फायदा लोकसभा निवडणुकीत भाजपाला होणार आहे. त्यामुळे भाजपची बाजू मजबूत होईल. भाजपातील पदाधिकाऱ्यांचा विरोध शमणार का? खासदार राजेंद्र गावित यांना महायुतीकडून पालघरची उमेदवारी मिळावे यासाठी प्रयत्न सुरू असताना भाजपाच्या जिल्हास्तराच्या पदाधिकाऱ्यांनी गावितांना तीव्र विरोध दर्शविला होता. तर गावित यांना उमेदवारी मिळाल्यास ते निवडून येणार नाही अशी शक्यताही पालघर भाजपमधून वर्तविण्यात आली होती. मात्र आता प्रत्यक्षात गावितच भाजपात असल्याने भाजपाच्या पदाधिकाऱ्यांची नाराजी दूर होऊन त्यांचा विरोध शमणार का, असा प्रश्न राजकीय गोटात उपस्थित होत आहे.